आता पोरं बी लय चॅप्टर. एका मास्तरने एका मुलाला प्रश्न विचारला, तू लय चॅप्टर दिसतोय, तुझा जन्म कधी झाला? त्यांनी सांगितलं, सर माझा जन्म बुधवारी झाला. मग सर तुमचा जन्म कधी झाला? सरांनी सांगितलं, माझा जन्म तर रविवारी झाला. सर तुम्ही सर असून खोटं बोलू नका, रविवारी जन्म होतच नाही का? रविवारी तर सुट्टी असती. आता जन्माचं ना सुट्टीचं काय आहे का? सर म्हणले, चुप बस, तुला बेल्टच काढून मारीन. तो म्हणला, मारूच शकत नाही का? बेल्ट काढल्यावर तुमची पॅन्टच गळून जाईल. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
एक म्हणलं, महाराज तुम्ही कीर्तन करताना माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. रावणाला तोंड किती? मी म्हणलं 10. तू एका अंगावर कसं झोपत असल? मी म्हणलं मला नाही माहित, ते मारुतीला विचारायला लागलं. आता तो पट्टा लंकेत गेलता ना, आपण दुसऱ्याच्या गावात जाऊन चुप बसतो, गाव दुसऱ्याचं आहे झपकतील. ये गावात तिथल्या मालकाची जाऊन मालकाची दाढी जाळली. हनुमंत महाबली दाढी रावणाची जाळली, दाढी रावणाची जाळली, दाढी रावणाची जाळली.
हनुमंत महाबळी रावणाची दाची जाडी, दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी.
हनुमंत महाबली दाढी रावणाची जाळी, हनुमंत महाबली दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी.
हनुमंत महाबळी दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी.
दाढीच नाही जाळली, मिशी सुद्धा जाळल्या. सोन्याची लंका होती, सोन्याची लंका सुद्धा जाळली. एवढी ताकद होती. एवढी ताकद का? अंजनीच्या तपासाठी अंजनी माताने तप करत बसलं होतं. तेव्हा जगाचा बाप महादेवाने प्रसन्न झाले. अंजनी माता काय पाहिजे तुम्हाला? मला फक्त एकच पाहिजे, मला पुत्र पाहिजे, मला दुसरं कोणी नको, तुम्हीच या माझ्या पोटी. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. एवढी ताकद का? दुधामुळं.
अंजनी माताचं दुधा तरी थेंब जरी दगडावर पडला ना, दगड तुटत होता, एवढी ताकद होती. आता दूध राहिलं का? आता बाटली. आता जन्मतापासून तर बाटली, तर शेवटपर्यंत बाटली. टोपणात बदलतो, लबराचं जातं, पत्राचं येतं. ती ओकणार सोबत तोटत नाही. आणि ती मोठी झालं मोठी बाटली, ती आम्हाला सुद्धा आवरत नाही. ती म्हणतं आम्हाला माहिती आहे गंधावाले, तुमच्यात ओरिजिनल दम असलं तर तुम्ही पिऊन दाखवा. त्यासाठी आम्ही बुका थांबले का? त्यासाठी आम्ही माळे घालतो का? एक दोन पारावर बसले, एक म्हणला दारू पिल्यानं खोकला जातो का? दुसरा म्हणला नक्की जाणार का? दारू म्हणजे बायको गेली, घरदार गेला, तुझा खोकला का नाही जाणार? ते घाले ना वेगळं, हे घाले ना वेगळं. ते एवढं सांगितलं ना, आयुष्याचा नाश करू नका. मंडपाच्या बाहेर गेलं ना, काढलीच तंबाखू. लय लांबून लांबून महाराज येतात तर आजचं तर लयच बारीक पिल्लू होत र, पण लय ठोकत होत. गावकऱ्यांनी लय निवडून निवडून महाराज आणले, आम्हाला ते तंबाखू निवडतंय. आजचं तर लयच बारीक होतं पण लय ठोकत होत र. त्यांनी तर सांगितलं ना, पुड्या खाऊ नका, सांगितच असत्यात, हो हो म्हणायचं असतं, त्यांचा धंदाच आहे. अरे नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश
आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश.
आता तरी पुढे ह्याची उपदेश. ओ आ,
आता
आता तरी पुढे ह्याची उपदेश. ओ आ,
आता तरी पुढे हाची उपदेश. ओ आ,
नका करू नाश, नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत. आता तरी पुढे ह्याची उपदेश, मागचं सोडा आताच बघा. आता नाव बिलय चाप्टरू, नाव शांती, नसतेल भांडणं आणती, नाव ज्ञानेश्वर, पेल्यावर सापडत नाही घर, नाव गंगाधर, आणि आंघोळ नाही महिनाभर, नाव माऊली, कचाकच बाटल्या आणतो.
आता एका आजीला झाली ना, त्या नातीचं नाव काय ठेवायचं? जनाबाई, मुक्ताबाई, कान्होपात्रा, सुंदर जसं नाव ठेवायचं ना. म्हातारी बघायची टीव्ही, नाव काय ठेवलं? पप्पी. आता पप्पी कोण असतं का? आता पप्पी आजी मागे समाधी सोहळ्याला कुठं? आळंदीला. तिथं लाखो वारकरी, सर्व सुखाची लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी. नातनाजी दर्शन झालं, एसटी मध्ये बसले, पण एसटी मध्ये बसायलाच जागा नव्हती. दिवस मावळला, रात्र झाली, पण त्यांना काय बसायला जागा भेटली नाही. पण रात्री 6 वाजता ते एसटीच्या खाली कंडक्टर उतरला. आजी माय काठी टेकत काठी टेकत त्या कंडक्टर पाशी गेली. कंडक्टर, दिवस मावळला, रात्र झाली, पण मला काय बसायला जागा भेटली नाही. तू मला नको घेऊ, पण माझी पप्पी घे. पप्पी. तो कंडक्टर जागावर अटक आला हो. दुसऱ्या कंडक्टरनं दवाखान्यातच नेलं. आजी माझी सफरचंद घेऊन गेली. या काय झोपायची वेळ, आता तरी माझी पप्पी घे. तो कोमातच गेला. आता शुद्धीवर आला, बोला की आजी माय, तुमचं म्हणणं तरी काय होतं? माझ्या नातीचं नाव आहे पप्पी, तिला एसटी मध्ये बसून घ्या असं माझं म्हणणं होतं. पहिले सांगायचं ना, दोन लागे ना सोया कुपसायला. नाव चांगलं असू द्या, नाव ज्ञानेश्वर आणि ताकद
ज्ञानेश्वर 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 ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर
मुखी म्हणता चुकती पेर, मुखी म्हणता सुकती पेर. आ ओ चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ.
मुखी म्हणता चुकती पेर, मुखी म्हणता चुकती पेर. आ ओ चला आळंदीला जाऊ,
चला आळंदीला जाऊ.
हे ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर, मुखी म्हणता सुखते पेर, मुखी म्हणता सुखते पेर, मुखी म्हणता सुखते पेर. मुखी म्हणता सुखते पेर, मुखी म्हणता सुखते पेर, मुखी म्हणता सुख ते पेर, सुख ते पेर.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर नावातच वजन आहे. मुखी मनात चुकती पेर डोंगरात घे ना साधू म्हणे. नकाच्या चुमळा झाला, लोकांना चपीट खाऊन जगली माणसं रावणाच्या काळात. सोपं नाही. अरे असा कीर्तनाचा छंद लागायला पाहिजे. असा छंद तुकोबारायांना लागला होता. झोपीत सुद्धा नाम चिंतन करायचे, स्वप्नात सुद्धा नाम चिंतन करायचे, असा छंद लागायला पाहिजे. म्हणून छंद या नामाचा घेत.